तर अमसूलच्या कढीसोबत तुम्हाला भेंडक्यांची रेसिपीसुद्धा सांगणार आहे. तर बघा, ही आहे तुरीची डाळ, म्हणजे थोडा कणेर आहे आणि काही साबूत डाळ आहे. तर ती भिजू घातली होती 4-5 तास, तर ती आपल्याला वाटून घ्यायची. तर मसाल्यामध्ये धने जिरं पावडर घेतली आहे आणि नंतर मीठ घेतलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि तिखट आपल्याला घ्यायचं आहे. तर हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं असतं आपल्याला. तर हे दोघांचं कॉम्बिनेशन भन्नाट लागतं, नक्की ट्राय करून बघा. तर हा मसाला आहे तो आधी वाटून घ्यायचा आहे. नंतर बघा, ही आहे चिवईची भाजी आणि ही भाजी कापून म्हणजे आधी निवडून घेतली आणि धुवून कापून घेते आई. त्यानंतर बघा, आता हा जो मसाला आहे तो वाटून झालेला आहे, तो त्या काकू बाहेर काढत आहे. त्याच्यानंतर बघा, आपण जी डाळ भिजू घातलेली आहे ती 2-3 पाण्याने धुवून घ्यायची स्वच्छ. त्यानंतर बघा, अशी कोरडी आपल्याला वाटून घ्यायची आहे, पाणी नाही टाकलं तरी चालेल, एकदम कोरडी कोरडी आपल्याला वाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जे भेंडके ठेवणार आहे त्याची असं कडक झालं पाहिजे. ते आपण हातानेच त्याला वळवून ठेवत असतो चाळणीवरती. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचे. त्यामध्ये आता थोडा हा जो मसाला आधी वाटून घेतलेला आहे मिक्स होण्यासाठी यामध्ये टाकून घेते काकू आणि दोन्ही मिळून छानपैकी असं मिक्स करून वाटून घेतलेलं आहे. तर बघा, हे भेंडकेची रेसिपी बिना चिवईच्या भाजीची सुद्धा खूप छान लागते आणि चिवईची भाजी टाकूनसुद्धा छान लागते. तर बघा, आता हे जे आहे मिश्रण ते कालवत आहे. त्याच्यानंतर जी आपण चिवईची भाजी आणि त्यासोबत 2 मीडियम साईजचे कांदेसुद्धा आपल्याला कापून घ्यायचे, म्हणजे टेस्ट एकदम भारी लागते. तर बघा, मी इथे बसले होते मिक्स करण्यासाठी, कारण काकूच्या हाताला लागलं होतं आणि खूप तिखटच असतं हे, त्याच्यामुळे आग वगैरे होईल तर म्हटलं आणि मी कालवून देते. तर बघा, इथे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, याचं रवण असं बनवून घेतात आणि हे एकदम भन्नाट टेस्ट लागते. हे बघा, हा जो कांदा आहे तो सुद्धा टाकलेला आहे. तर हा एकदम चोळून चोळून एकदम मॅश करून आपल्याला हे मस्तपैकी आपल्याला हे मिक्स करायचं असतं. तर आमच्या गावाकडे तर हे खातात, त्याला भेंडके म्हणतात, तर कोणाकडे तरी कढी गोडे म्हणतात. डायरेक्ट कढीमध्ये हे गोडे टाकले जातात, पण आमच्याकडे हे गोडे न टाकता डायरेक्ट वेगवेगळं शिजवलं जातं आणि वेगवेगळंच खाल्लं जातं. आणि ज्यांना हवं तर कढीमध्ये हे टाकून नंतर मग खाता येतं.
कढी तर झाली होती, तर आता भेंडके ठेवायचं होतं. तर बघा पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये बघा असे गोल गोळे करून आपल्याला भेंडके ठेवून घ्यायचे आहे आणि 15 मिनटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे भेंडके असेच बनवले जातात. बरेच ठिकाणी मी बघितलेलं आहे की कपड्यावरती बनवतात, तर कपड्यावरचे एवढे काही चांगले नाही आहेत, पण हे चाळणीवरती ठेवून जे बनवतात वाफवून घ्यायचं, म्हणजे हे एकदम छान टेस्ट येते याला. आणि बघा हे काही काही आपण जे बनवतात ते आपल्याकडे बारीक जाळी असली तर त्यामध्ये मी बारीक जाळीवरती ठेवत असते, तर त्यामध्ये असं होतं की ते फसून जातं. तर मला अशी चाळणी घ्यायची आहे वाफवण्यासाठी, भयंकर टेस्ट भारी लागते आणि छान निघतात. तर बघा इथं मोठे मोठेच ठेवले जात आहे, कारण रवण जास्त आहे आणि मग शिजायला पण वेळ लागतो आणि गरमी एवढी आहे भयंकर, या वाफेमुळे घरामध्ये खूप गरमी होत होती. तर बघा अशा प्रकारे हे ठेवून दिले आहे. तर 15 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघा तर हा जो प्रकार आहे बऱ्याच ठिकाणी हा प्रकार कढी गोळे म्हणून प्रचलित आहे. तर आमच्याकडे भेंडके आणि कढी हा असा प्रकार प्रचलित आहे. तर बघा आमच्याकडे हे खाण्याची पद्धत कशी आहे. तर हे जे भेंडके आहे ते प्लेटमध्ये घेतल्यानंतर त्यांना चुरून घ्यायचं, तर चुरल्यावरती कच्चं तेल टाकायचं, तर मिक्स करायचं, त्यासोबत आपण अशी प्लेटमध्ये कढी घ्यायची आणि तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्स करून खाऊ शकता किंवा वरतून कढी पिऊ शकता. तर असा प्रकार आहे.